Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आमचे मिस्टर गेलेले आहेत कामाला. सुमित आणि ओमकार दोघं पण आहेत घरी आणि मला आहेत आता भरपूर कामं केले. माझ्या आंघोळ राहिलेले, भांडे घासायचे, कपडे धुवायचे, भरपूर काम आहेत. तर चला पटकन लागते कामाला, कारण ही लगेचच उठते अर्ध्या तासात. ह्या दोघाला समोसे खायचे होते म्हणून आमच्या मिस्टरांनी समोसे घेऊन आले. तर वडापाव सांगितले होते आम्ही, आम्हाला घरी करायचे होते वडापावला आधी सांगितली होती. मग काय तुम्ही म्हणला नको.
ती समोसे खाऊन एक दिवस झालते.
कोणते
तिला बनव म्हणलं
हा,
कोणते आणलं?
तर नाही.
ती सिटी समोसा.
सिटी समोसा.
ती तू बघ, तुला खाल्ल्यावर कळेल ती.
बरं उठा चला. आमच्या मिस्टरांनी आणलेले आहेत हे समोसा. एक असाच एक आहे का?
लय फेमस आहे ती.
हा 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 आम्हाला द्या, आम्हाला द्या पहिलं, आम्हाला द्या पहिलं, आहे का नाही?
नाही बा, मला थोडी टेस्ट आहे, मला टेस्ट थोडी, मला खायचा नको,
वडायला.
कशी करायची पाय
मला नुसती टेस्ट द्या तुम्ही.
ओके, टेस्ट द्या. दरवा मागे चटणी सोबत बघ खाऊन.
भारी लागते सर चटणी समोसा.
ओपन करी.
काय करतो ती एक प्लेट घे, प्लेटामध्ये टाक.
घेतलेलेच आहे तिथे प्लेटा. कसली बाबा चव? गोड चटणी सुद्धा जिरे टाकले तर बघा. घ्या घ्या हो मिस्टर, पुढे सारखा,
नको आता इथंच दे मला.
पुढे सारखा.
अरे बाबा,
ती वडून घेते बघा.
नाही घेत तिला. इकडे बसवा, इकडे बसवा तिला, इथे बसवा.
नवरा आमचा इन्स्पेक्शन करायला लागलाय त्यात काय नको राहू दे. ती बघू चटणी इकडं.
मग चांगलं लागत नाही तर.
हरिवाले छान आहेत का?
हम्म. मला तर आवडतो आहे.
ती बघायला येवली इकडू माझं त्याच्याकडे बघा ती.
सांगता तिच्या अंगावर समोर.
बाबा धर तुझ्यासाठी, बघ की ओपन करून
गिफ्ट आहे तुझं, गिफ्ट आहे ती.
कपडे काढ की बाहेर. तुला काय बघ मग आम्हाला कपडे घेतलेत बघ.
तुला नाही घेतली.
मला तर आता पता बी नाही.
कशाचा? अगे हे आहे शर्ट,
अंगावरची पॅन्ट अशी सेम पॅन्ट होती
ग्रे कलर.
त्यांचं गौस नाही मला.
काढ की बाहेर.
काढायला की नाही?
आणि ही आहे पॅन्ट. अगे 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 मी पडायले. तुझ्याकडे आहे का नाही हा कलर?
तुझ्या अंगावर ओम ती सेम तीच होता. तुला जर आवडला नसेल तर ती घे.
कोणता ही?
हम्म.
हे आहे की.
नाही, पण अजून तुला पाहिजे असले, असेच आवडत असले तुला तर घेता येते.
हा कलर आहे का नाही तुझ्याकडे? नाही ना?
नाही.
त्या टॅग तोडू नको, ती येते का बघायची, मग रिटर्न करता येते.
घालून बघ पहिलं, येते का बरोबर, किंवा आवडली नसेल आवडलं नसेल तर दोन्ही पण चेंज करता येते.
बांधलेला आहे ते टॅग.
आवडलं का नाही शर्ट? मला तर शर्ट शर्ट पॅन्ट दोन्ही पण आवडलं.
पॅन्ट मोठी होती काय रे?
किती नंबरचे?
चौतीस. बघ बरं एकदा घालून.
किती? चौतीस नंबर अंगावर.
शर्ट पण घाल.
चौतीस नंबरचे आहे अंगावर.
हम्म.
तिथं खाली जरा.
कसलं दिसायलंय? आलंय का नाही बरोबर?
बराबर आहे.
पॅन्ट मला तर पॅन्टच सगळ्यात जास्त आवडली. काय उठलं की ग्रे ग्रे ग्रे, मग एकदम बरोबर मॅच झालंय.
पोरांची चॉईस वेगळी असते.
मग ब्ल्यू आहे ना, ब्ल्यू ब्लॅक. ती कशी बघती? तू कशी बघती पप्पाकडं? हम्म?
आणि बघ आता तुझ्या अंगावर जे आहे का ती तुला दाखवला फोटो मी, ती होते. मला ती आणि ही दोनच आवडल्या होत्या.
ही आता घातलेली आहे ना तिने.
हम्म ओके.
छान आलाय. मला तर वाटलं होतं शर्ट जरा मोठं होईल.
सेमच आहे, काहीच फरक
सेमच आहे ती.
हम्म ती ही सेमच आहे. आणि पाठीमागं तरी एकदम तुला सांगतो खिसे बी तसेच आहेत.
काहीच बदल नाही, काहीच काहीच.
हम्म तर ही पीस होती.
बा पुरगी बघा तिच्याकडे.
मम्मा कसं चालली आमची व्यायाम करायला आम्ही दुपारचा, तुला कसं कळा ना बरं?
ओके मामा, चेंज करायची काय गरज नाही ना?
आम्हाला मोबाईल.
नाही.
आवडलं ना तुला?
हम्म.
बघ तुला पॅन्ट नसली आवडली तर या दोन्ही पैकी चॉईस कर. ही तुझी ही आताची आहे की
हा.
ही बी स्ट्रेचेबल आहे. हम्म स्ट्रेचेबल आहे ही.
मबड्या तुला काय आणलं नाही? कवर हुडकायले, कवर माझं.
गाडीत त्या दिवशी होतं की.
तुला
गाडीत नव्हतं रे, याचं कुठं होतं?
गाडीत त्या दिवशी होतं की.
आपण आणलं होतं का काय तिला? हा?
काय झालं,
काय
आवडला का विचार त्याला, नसला तर चेंज करू.
मामा आवडला ना
हा.
कलर वगैरे?
हम्म.